Hello Sharu, mamma पप्पा चालले हॉस्पिटलला. कुठे चाललोय शारू आपण? हॉस्पिटलला. शारूला बरं नाहीये, हो ना शारू? शारूला बरं नाहीये म्हणून आम्ही चाललोय हॉस्पिटलला. काय झालंय शारू तुला? काय झालंय? शारूला बोलताच नाही येत आहे, हो ना शारू? शारू बघ समोर. हो, पाऊस येत आहे का ग शारू? पाऊस नाही येत आहे? पाऊस नाही येऊन राहिला, हो ना शारू? बघ समोर बघ, छान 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 आहे शारू. झाड आहे का ग ते? झाड आहे. शारू तुला काय झालंय ग? काय झालंय शारू? काय झालंय तुला? Hello, welcome to Ashu and Sharu's vlog. शारूला बरं नाही आहे, त्यामुळे शारूचे पप्पा आणि मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललेलो आहे. धुनेवाले स्क्वेअरला वर्धेला बाळकृष्ण हॉस्पिटल आहे, तिथेच आम्ही तिला डेली घेऊन जात असतो. तर तिला बरं नाही वाटलं तर हॉस्पिटलजवळ पोहोचलेलो आहे आम्ही आत्ता. डॉक्टर यायला थोडा वेळ असल्यामुळे शारूचे पप्पा तिला बाहेर घेऊन चालले फिरायला. तिला बरं नाही आहे त्यामुळे ती थोडी चिडचिड पण करत आहे. मग लगेच डॉक्टर आले आणि तिचं चेकअप झाला आणि मग आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. चला तर आमचं आता हॉस्पिटल करून झालेलं आहे. शार्वीला जस्ट लूज मोशनचा प्रॉब्लेम होता, बाकी काही जास्त नव्हतं. पटकनच आमचा दवाखाना झालेला आहे. शारू आपण घरी चाललेलो आहे. घरी जायचं? घरी जायचं नाही, मग कुठे जायचं? बुर जायचं? बुर जायचं. आता आपण घरी जाऊ. बुर कुठे जाऊ? कुठे जाऊ बुर? शार्वी आपण पवनारला चाललेलो आहे. कुठे चाललोय आपण? तू म्हणत होती ना भूर जायचंय फिरायला, मग आपण पवनारला जाऊ. छान.
काय? अच्छा, दुधवाला आलेला आहे. हॉस्पिटल झाल्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो, बट शार्वीला घरी जायचं नव्हतं, तिला बाहेरच फिरायचं होतं. मग शार्वीच्या पप्पाला म्हटलं हिला कुठेतरी बाहेर घेऊन जाऊ म्हटलं अर्धा एका ताससाठी, कारण ती बरं नसल्यामुळे चिडचिड पण करत होती. मग शार्वीचे पप्पा म्हणाले पवनारला घेऊन जाऊ आपण हिला. पवनार हे 7 किलोमीटर आहे वर्धेजवळून आणि तिथे छान अशी मोठी धाम नदी आहे. आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे आणि एकतर रेनी सीझन असल्यामुळे तिथं पाणी भरपूर आहे या सीझनमध्ये. मग आम्ही तिथे जाण्यासाठी निघालो. आम्ही आता पोहोचलेलो आहे पवनारला. हे बघू शकता तुम्ही, अशी मोठी नदी आहे ही, धाम नदी आहे ही. शारू काय आहे? मानी पाणी आहे ग. बघ तिकडनं किती छान आहे पाणी. वाव, छान. शारू, शारू <laughs> इकडे बघ शारू. शारूला भीती वाटली आहे, भीती वाटते शारू. शारू इकडे बघ किती छान. हो शारू इकडे या. शारू फ्लावर, हॅलो फ्लावर, तुला हवे आहे ना? घे तू घे शारू, घे आणि पप्पाला दे. आणि पप्पाला दे शारू.
मंकी.
मंकी, मंकीला आहे म्हण. हॅलो मंकी म्हण.
काय खाता रे तू?
खाऊ खाताय, खाऊ खाताय तो.
काय आहे शाहू?
बावर. हे काय आहे? हे काय आहे? रिव्हर. रिव्हर रिव्हर आहे, रिव्हर. इथे आपण असं बघ, इथून इथून बघ ना. तसं नाही करू, तसं करू नाही. बघ ना, रिव्हर किती छान दिसते.
शारूला कडीच पाहिजे आहे. कुठे? तिकडे नाही, तिकडे नाही जायचं. इकडे बघ शार्वी.
कचरा आहे.
शारू, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे. अरे बापरे, तिकडे बघ, पाणी किती छान आहे. वा, अरे जय जय है शारू, आपल्याला दिसलंच नाही. जय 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 जय. ए, शारू, जय जय येते, जय जय करा.
पप्पाला
जय जय बाप्पा, सुखाच ठेवा. करा, जय जय करा.
जय जय कर पहिला.
शारू, फुल द्या, जय जयला फुल द्या. जय, अरे बापरे.
Very good.
जय जय बाप्पा, सुखाच ठेवा.
तिकडे गेला.
खूप सारं पाणी आहे. डेली पण असतात इथे, बट रेनी सीझन असल्यामुळे खूप सारं आहे आणि तिकडे वॉलवरून पण खाली पडत आहे पाणी, बघू शकता तुम्ही. नंतर शार्वीला मी घेतलं. तिला बरं नसल्यामुळे ती काही पायी चालत नाही आहे. मग शार्वीच्या पप्पाला म्हटलं मी घेते म्हटलं तिला, आणि मग छान तिसोबत गप्पा गोष्टी करत मी चाललेली आहे.
शाहू, इकडे बघ. लांब तोंड ना थोडीशी.
हा, फोटो क्लिक करा शारूसोबत.
केले.
टू आजीला घरी गेल्यानंतर एक फुल देऊ आपण. हा? हे कोणाला द्यायचं? आजीला. अजून एक एक आत्यासाठी, एक काकासाठी. किती झाले? आपण किती लोक आहे? आपण सहा आहे ना? एक शाहूला पण लागेल ना? एक शाहूला पण. ओ, एक मम्मा, एक पप्पा, एक शाहू, एक आत्या, एक आजी आणि एक काका. पकडा, चला चला.
चला तर मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. खूप मोठा परिसर आहे हा, बट आम्ही थोडं शॉर्टमध्येच बघितलं. शार्वीला पाणी वगैरे दाखवलं, आजूबाजूचा व्ह्यू दाखवला आणि मग घरी जाण्यासाठी निघालो. मंदिर पण भरपूर आहे इथे, बट आम्ही मंदिरामध्ये वगैरे काही गेलो नाही. मग जवळ असल्यामुळे आम्ही नेहमीच येत असतो इथे, त्यामुळे आज शॉर्टमध्येच आटपवलं. घरचे पण वेट करणार होते आमचे, त्यांना आम्ही हॉस्पिटलमध्ये जाते म्हणून सांगून आलेलो होतो. बट मग इकडे अर्धा एक तास जास्त थांबलो, त्याच्यामुळे मग घरी जाण्याची पण घाई होती, म्हणून मग आम्ही लवकरच घरी जाण्यासाठी निघालो.
कच्च्या चिवड्याचं पार्सल घेतलं आहे आम्ही घरच्यांसाठी आणि आमच्यासाठी. इथे काही आम्ही खाऊ शकत नव्हतो, मग म्हटलं पार्सलच घेऊन घ्यावं, घरी सगळे मिळून खाऊ शकते.